स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण सगळेजण जप करतो. जपमाळेवरती कुठल्याही देवाचा जप अगदी सहजपणे करतो, पण तो 108 वेळा करतो आणि आपण तो जप जो करतो तो आपण मनापासून करतो, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्या जपाचे फळ आपल्याला नक्की मिळते का, किंवा मिळाले तर त्याचा किती लाभ होतो, हे मात्र आपल्याला कुणालाच कळत नाही. मग जप घरात बसून केल्यानंतर किती फळ मिळतं आणि जप आणखीन बऱ्याच ठिकाणी केल्यानंतर त्याचं काय फळ मिळतं हे आता आपण ऐकूयात. जप कुठे केल्यानंतर त्याचा कसा लाभ मिळतो. तुम्ही जो काही जप करता तेव्हा निजस्थानावर केलेला जप हा सामान्य लाभ देतो. म्हणजेच तुम्ही तुमच्या नेहमीच्या स्थानावर बसून जो जप करता, म्हणजेच घरात बसून, म्हणजेच देवाच्या समोर बसून जो तुम्ही जप करता तो अतिशय सामान्य लाभ देतो. गोशाळेत जर तुम्ही जप केला तर त्याचा तो 100 पटीने लाभ देतो. वनात केलेला जप हा 1000 पटीने लाभ देतो. पर्वतावर केलेला जप हा 10,000 पटीने लाभ देतो आणि नदीवर केलेला जप हा 1,00,000 पटीने लाभ देतो. मंदिरात जिथे देवताची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते तिथे केलेला जप हा करोडो पटीने लाभ देतो. प्राणप्रतिष्ठित शिवलिंग एका लिंगाजवळ केला गेलेला जप अनंत पटीने लाभ देतो. जगदंब मातेजवळ किंवा शक्तिपीठात जर एखादा जप केला तर शीघ्रातिशीघ्र लाभ देतो, म्हणजेच अतिशीघ्र तुम्हाला लाभ मिळतो तिथल्या तिथेच. आपल्या गुरुदेवांजवळ बसून केलेला जप हा अनंत कोटी लाभ देत असतो. केळाचे झाड, बेल, वड, बिलवृक्ष यांच्या खाली बसून केलेला जप असतो त्याच्यामध्ये प्रचंड लाभ होतो आणि तत्परतेने ताबडतोब त्याचं फळ मिळतं. आता तुम्ही जो जप करता त्यावेळेला तुम्ही जप करताना कोणती माळ वापरता हे खूप गरजेचं आहे. तर तुम्ही जो जप करता त्याच्यात जर तुम्ही रक्तचंदनाची जर माळ वापरली तर सर्व देवतांच्या मंत्रासाठी किंवा जपासाठी ही उपयुक्तच आहे. तुम्ही जर कमळगठ्ठा माळ वापरली तर श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग करतात. इतर वेळी ही माळ स्त्रीयंत्रावर ठेवल्यामुळे कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होते. 3 म्हणजे रुद्राक्ष माळ. ही माळ धारण केल्यास सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून तुमचे संरक्षण होते. तसेच या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळ मिळते. हृदयविकाराच्या व्यक्तीने तर ही माळ गळ्यात धारण केल्यास सुद्धा नक्कीच फायदा होतो. स्फटिकाची माळ.
शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आणि ही माळ धारण केली जाते. तसेच विशिष्ट विद्याप्राप्ती मंत्रजपासाठी विद्यार्थी या माळेचा वापर करतात. 5 म्हणजे तुळशी माळ व वैजयंती माळ. भगवान श्री विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करण्याकरता या माळेचा उपयोग केला जातो. गोमुखी असलेली माळ म्हणजेच या माळेवर मंत्र जप करताना ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करावा. जपाची माळ गळ्यात धारण करू नये आणि गळ्यातील माळ जपासाठी वापरू नये. कुठलीही माळ जपताना स्वामी भक्त हो, ती कधीच कोणाच्या दृष्टीस पडू नये आणि म्हणून ती माळ जपण्यासाठी आपण जपमाळेची एक पिशवी विकत मिळते ती वापरावी, अन्यथा तुम्ही ती पिशवी घरातसुद्धा शिवू शकता. त्यामध्ये जपमाळ ठेवून आपली माळ बोटांनी फक्त वरच्या बाजूनी मोजायची, जेणेकरून आपलं घर लहान असेल, आपल्या घरांमध्ये आपल्याला जर आपल्या घरात कुठल्या स्त्रीची अडचण असेल किंवा कामवाल्या बाया आपल्या घरात फिरत असतात त्यांची अडचण असेल, त्या काही सांगत नाहीत आपल्याला, परंतु म्हणूनच किंवा दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे कधीकधी जपमाळ करताना एकदम जर बाहेरची परकी व्यक्ती घरात आली तर तिची नजर चांगली असतेच असं नाही. त्यामुळे कधीही जपमाळ कुणाच्याच दृष्टीस पडू नये आणि आपला जप फलदायी व्हावा ह्यासाठी आपण जपमाळ नेहमी आपण लपवूनच करावी. तुमच्याकडे जपमाळेची पिशवी नसेल तर तुम्ही एखाद्या रुमालाच्या आतही ती धरून करू शकता, परंतु तो रुमाल तुम्ही फक्त मग जपमाळेसाठीच ठेवायचा. किंवा तुम्ही एखादं जे काही तुम्ही एखादी पिशवी तुम्ही जर घेतली तर ती पिशवी फक्त जपमाळेसाठीच वापरायची, तिचा परत दुसऱ्या कुठल्याही गोष्टीसाठी वापर करायचा नाही. म्हणूनच तुम्हाला जपमाळेची पिशवी विकत मिळते ती घ्या, किंवा तुम्ही साधी पिशवी जरी घरात शिवली तरीसुद्धा चालेल, ती पिशवी तुम्ही जपमाळेसाठी वापरून तिचा त्या पिशवीला त्या जपमाळेला त्या पिशवीत ठेवून ती तुम्ही देवघरातच तुमच्या ठेवू शकता. तिला इतरत्र कुठेही अशा ठिकाणी ठेवू नका की जिथे पवित्र स्थान नाही आहे. म्हणून तुमच्या घरी जर समजा देवघर नसेलच तर नुसतेच देव मांडत असाल तरीसुद्धा हरकत नाही, छोटं देवघर नक्कीच असतं, त्या ठिकाणी तुम्ही नक्की ही पिशवी ठेवत चला, कारण की त्यामुळे तुमचं जपमाळेचं पावित्र्य राखलं जाईल आणि जपमाळ सुरक्षित राहील. तेव्हा मी आत्ता तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत की जप कोठे केल्यानंतर काय फळ मिळतं आणि कोणत्या माळेने केल्यानंतर काय फळ मिळतं. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा अनुभव येईल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.